चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम मला सांगा विद्यार्थी मित्रांनो का आजचा पेपर कसा गेला. बघा मित्रांनो, जे आपण IMP प्रश्न दिले होते त्याच्यापैकीच बरेच प्रश्न आले होते मित्रांनो, बरोबर आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही काळजी करायची गोष्ट नव्हती, हे तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं होतं. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम काय करा का आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो लक्षात घ्या तुम्हाला जे IMP प्रश्न पाहिजे होते परीक्षेसाठी पूर्ण गायडन्स तुम्हाला केलेले. ठीक आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सुरुवात करणार आहे. या व्हिडिओमध्ये बघणार आहे का इयत्ता 7वीचा आपण जो पॅटचा परीक्षेचा आजचा पेपर झालाय त्या पेपरचे अँसर शीट आपण चेक करून घेणार आहे. म्हणजे काय तर कोणकोणते प्रश्न होते, त्याच्यानंतर त्या प्रश्नाची योग्य उत्तर काय होते, एकदम शॉर्टकट मध्ये आपण बघून येणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता हा पेपर होऊन गेलेला आहे. आता याची आपण काय करणार आहे, उत्तरपत्रिका बघून घेणार आहे. ठीक आहे. चला बघूया आता. बघा पहिलं उदाहरण दिलं होतं, काही संख्या अक्षरातली, आता किती संख्या ती 4,56,787, बरोबर आहे. पुढे बघा 92,709 काय करायचं तुम्हाला अंकात लिहायचे. पुढे बघा 53,467 ही संख्या विस्तारित रूपात तुम्हाला लिहायची होती. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या आता का आपण याच्यावरती बऱ्याचदा मी तुम्हाला सांगतो का विस्तारित रूप कसं लिहायचं, बरोबर आहे. इकडे बघा 5 नंतर किती शून्य, इकडे डावीकडे तर उजवीकडे बघितलं आपण 1 2 3 4, तर इथे किती मित्रांनो शून्य घ्यायचे, 4 शून्य घ्यायचे. 3 नंतर किती उजवीकडे शून्य, 3 शून्य. 4 नंतर उजवीकडे किती अंक, इकडे 2 अंक आहे म्हणून 2 शून्य. 6च्या नंतर किती अंक आहे इकडे उजवीकडे एकच आहे म्हणून काय करा 1 शून्य घ्या, 7 तसाच ठेवा. याला म्हणतात विस्तारित रूप. पुढे बघा बेरीज करायची होती बघा मित्रांनो, 4872 अधिक 9854 जर यांची बेरीज केली तर फायनली उत्तर भेटणार आहे काय, तर 14,726 हे आपल्याला उत्तर भेटणार आहे. पुढे बघा मित्रांनो काय 8763 वजा 5496, तर याची मित्रांनो लक्षात घ्या का जी वजाबाकी येणार ती येणार आहे 3267. पुढे बघा मित्रांनो गुणाकार करायचा होता आपल्याला 7540 गुणिले 536, मग याचा जर गुणाकार केला तर मित्रांनो उत्तर भेटणार आपला 40,41,440 हे फायनल उत्तर भेटणार आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो 9854 भागिले 23, तर याचा भागाकार हा 428 येतो आणि बाकी ही 10 उरते. ठीक आहे. पुढे बघा एकच स्वस्त धान्यातील दुकानातील 4800 किलोग्राम धान्यासाठी 30 दिवस पुरतो, तर 45 दिवसाचा धान्याचा पुरवठा करण्यासाठी किती धान्य साठा आवश्यक आहे. तर मित्रांनो आता लक्षात घ्या, सिंपल तुम्हाला काय करायचं होतं का 4800 भागिले 30 घ्या, नंतर x भागिले 45 घ्या, तिरकस गुणाकार करून घ्या. मग x बघा मित्रांनो काय, x बरोबर काय तर 4800 गुणिले 45 भागिले किती येणार मित्रांनो 30 येणार आहे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या काय x ची किंमत आपण जर बघितली तर 480 गुणिले 15 आपल्याला उत्तर भेटणार आहे 7200. म्हणजे किती धान्याचा पुरवठा लागणार आहे, 7200 किलोग्रामचा पुरवठा लागणार आहे. एका गावात बघा वृक्ष लागवडीसाठी लक्ष 30 व्यक्तीसाठी 120 रोपे होते. नंतर गावची लोकसंख्या 300 असेल तर रोपांचा किती पुरवठा लागेल बघा मित्रांनो. मग आता किती आहे तर काय करा, एका व्यक्तीचा अगोदर काढून घ्या. आपण जर एका व्यक्तीसाठी काढला तर आपल्याला माहिती आहे तर त्याच्यामध्ये किती रोप राहतात, 4 रोप राहतात, बरोबर आहे. मग काय करा 300 गुणिले 4 करा 1200 येतील, किंवा 30 भागिले 120 घ्या बरोबर 300 भागिले x घ्या, तिरकस गुणाकार करून घ्या, आपल्याला उत्तर भेटून जाईल 1200 रुपये. किती लागणार रोप, 1200. पुढे बघा 500 शोष खड्डे खोदायला 60 मजुरांना 5 दिवस लागतात, तर 15 मजुरांना तेच काम करायला किती दिवस लागतील? तर मित्रांनो लक्षात घ्या, आता काय करा याच्यामध्ये आपण बघा 60 गुणिले 5, त्याच्यानंतर 15 गुणिले x करून घ्या. त्याच्यानंतर काय करा 60 गुणिले 5 300 भागिले 15 हा इकडे गुणाकार तिकडे आले भागाकार होईल, x ची किंमत 20 येऊन जाईल. म्हणजे काय का तेच काम मजुरांना करायला किती दिवस लागतील मित्रांनो, तर 20 दिवस लागतील. ठीक आहे, पुढे बघा पुस्तक वाचन चळवळीत एक पुस्तक दररोज 30 पाने याप्रमाणे वाचल्यास ते पुस्तक 40 दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक 15 दिवसात वाचून पूर्ण करत असेल तर असल्यास दररोज किती पानावे वाचावे लागतील? तर मित्रांनो लक्षात घ्या, काय करा तर 30 गुणिले 40 करा, 30 गुणिले 40 करा, त्याच्यानंतर x गुणिले 15 घ्या आणि मित्रांनो आता काय करा तिरकस गुणाकार करून घ्या, म्हणजे 30 गुणिले 40 भागिले 15 बरोबर x. X ची किंमत मित्रांनो आपल्याला भेटणार आहे 80 दिवस. किती भेटणार आहे? 80 दिवस भेटणार आहे. ठीक आहे, पुढे बघा शाळेतील वस्तू विक्री केंद्रात 5वीचे 3000, त्याच्यानंतर 6वीचे 2000 आणि 7वीचे 5000 भांडवल होते. वर्षाअखेरीस त्यांना 3600 रुपये नफा झाला, तर इयत्ता 6वीच्या वर्गात किती नफा मिळाला? बघा सरळ सरळ काय करा का यांचा रेशो काढून घ्या मित्रांनो. बघा काय करा यांचा रेशो काढून घ्या. बघा डायरेक्टली रेशो जर काढला आपण तर 3x अधिक 2x अधिक 5x बरोबर 10x बरोबर आहे. पुढे बघा मित्रांनो काय यांची काय आता बेरीज 10x आली, मग किती एकूण नफा 360 3600 बरोबर आहे. मग काय करा 3600 ला 10 ने भाग देऊन टाका, आपल्याला उत्तर भेटून जाईल, x ची किंमत येईल 360. आणि त्याच्यानंतर बघा 6वीचा वर्गाचा नफा विचारला म्हणून काय करा मित्रांनो तर काय करा याला बघा 360 ला 2 ने गुणून घ्या, म्हणजे किती उत्तर येईल आपल्याला 720 उत्तर येऊन जाईल. पुढे बघा अमन, यश व सक्षम या तीन मित्रांनी अनुक्रमे बघा 80,000, 90,000, त्याच्यानंतर 1,20,000 रुपये गुंतवणूक व्यवसाय सुरू केला. 5 वर्षांनी जर 5,800 रुपये नफा झाला तर नफ्याचा सक्षमचा वाटा किती? आता काय करा याचं देखील गुणोत्तर काढून घेण्यासाठी आता रे काय करा बघा 8x अधिक 9x अधिक 12x बरोबर 5,800. मग यांची बेरीज करून घ्या, 29x येईल. त्याच्यानंतर काय येईल तर 5,800 भागिले 29 करा, x ची किंमत 200 येणार आहे. मग सक्षमचा वाटा काय करा मित्रांनो 12 गुणिले x करा, म्हणजे 12 गुणिले 200 करा, तर 2400 त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा पर्याय तुम्हाला निवडत होता, बँकेकडून 2 वर्षासाठी 4,000 रुपये कर्ज घेतल्यास त्यावर 800 रुपये सरळ व्याज भरावे लागते, तर व्याजाचा दर किती मित्रांनो? पर्याय क्रमांक 1 10% बस. ठीक आहे, पुढे बघा श्यामरावांनी 4 वर्षासाठी 12% दराने 20,000 रुपये बँकेत ठेवले, मुदतीनंतर किती पैसे? सरळ व्याज काढून घ्या. बघा काय करा सरळ व्याज काढून घ्या. तर मित्रांनो लक्षात घ्या तर काय तर 20,000 गुणिले 12 गुणिले 4 भागिले 100, सरळ व्याज आला मित्रांनो 9,600. त्याच्यानंतर रास आला, रास बरोबर काय म अधिक र बरोबर काय मित्रांनो लक्षात घ्या तर 20,000 अधिक 9,600 आपल्याला उत्तर भेटणार आहे 29,600. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण उत्तरपत्रिका बघतोय. अजून इंग्लिशचा पेपर पाहिजे बाकी, जर तुम्हाला त्याचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल, IMP प्रश्न पाहिजे असेल तर सर्वप्रथम मला कमेंट करा, व्हिडिओला पण लाईक करा आणि सगळ्यांनी कुठलाही संकोच न करता चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. पटापट चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कुठलाही वेळ न वाया घालता बघा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, बघा पुढचं उदाहरण बघूया आता.
समीरने शाळेतील संचयिकेत 3000 रुपये 10% दराने ठेवले आहेत, त्याला किती वर्षांनी 1500 रुपये व्याज मिळेल? बघा आता काय करा, सरळ व्याज काढून घ्या बघा मित्रांनो. ठीक आहे, हा दिलेला आहे आपल्याकडे ऑलरेडी, बरोबर आहे. मग काम करा, 1500 बरोबर 3000 गुणिले 10, 10 गुणिले क, बरोबर आहे. मग काय करा, यांना सगळ्यांना इकडे 2 0 कट झाले, 2 0 उरला 30, 30 काय करा इकडे गुणाकार तिकडे गेले भागाकार पाठवा, उत्तर भेटून जाईल 5 वर्ष. किती भेटणार मित्रांनो? 5 वर्ष. पुढे बघा 6व्या क्रमांकाचं, एक काटकोन त्रिकोणाची उंची 3.6 सेमी व पाया 4.2 सेमी आहे, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आता त्रिकोणाचे क्षेत्रफळ सूत्र माहिती आहे आपल्याला, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. मग काय करा विद्यार्थी मित्रांनो, 1/2 गुणिले 4.8 गुणिले 3.6, मग आपल्याला क्षेत्रफळ भेटणार आहे 8.64 चौरस सेमी. वर्तुळाचा परिघ बघा दिलाय 616 सेमी, तर वर्तुळाची त्रिज्या व व्यास शोधा. बघा सी सीच बघा, सी म्हणजे काय परिघ, सर्क्युमफरन्स, बरोबर आहे. मग सूत्र काय, सी बरोबर 2 पाय आर. मग काय करा, याची किंमत याच्यात टाकून द्या, आपल्याला माहिती आहे 616 ची किंमत आहे, 2 गुणिले 22 छेद 7 गुणिले आर, बरोबर आहे. मग 22 छेद 7 दिलेले आपल्याला, मग 7 तिकडे काय तर भागाकार तिकडे गेलं काय होईल, गुणाकारात जाईल, मग 22 गुणिले 2 करून घ्या इकडं, बरोबर आहे. मग याची किंमत सोडवल्यानंतर आपल्याला उरेल काय 14 गुणिले 7 उरेल, मग 14 7 98 सेमी हे आली त्रिज्या, आणि व्यास काढायचे आपल्याला, व्यास काय येईल त्रिज्येचा दुप्पट असतो, म्हणजे 2 गुणिले काय करा 98 करा, 196 उत्तर भेटून जाईल. पुढे बघा मित्रांनो, एक शिडी जमिनीपासून घराच्या 4 मीटर उंचीवरती होती. ठीक आहे, एक काटकोन त्रिकोण तुम्हाला काढायचा होता. आता काटकोन त्रिकोण आला म्हणजे काय, त्याच्यामध्ये पाया उंची आली, आणि मग काटकोन त्रिकोण आला म्हणजे काय पायथागोरस थेरम आला. मग पायथागोरस थेरम काय, तर कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. मग एसी वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. मित्रांनो लक्षात घ्या, एसी वर्ग बरोबर 4चा वर्ग अधिक 3चा वर्ग बरोबर काय, मग 4चा वर्ग आपल्याला माहिती किती तो 16 येतो, 3चा वर्ग किती तो 9 येतो. मग काय करा 16 अधिक 9 करा 25 घ्या, याला वर्गमुळात टाकाल आपल्याला किंमत भेटू जाईल. शिडीची उंची बरोबर किती येणार मित्रांनो, 5 मीटर येणार. किती येणार, 5 मीटर. पुढे बघा सूत्राचा उपयोग करून उदाहरण सोडायचे आपल्याला. बघा काय 42 गुणिले 38 करा. मग आता 42 म्हणजे काय 40 अधिक 2, 38 म्हणजे काय 40 वजा 2. मग आपल्याला माहिती आहे का ए अधिक बी गुणिले ए वजा बी म्हणजेच काय ए वर्ग वजा बी वर्ग, बरोबर आहे. मग पुढे बघा 40 अधिक 2 गुणिले 40 वजा 2 म्हणजे काय ए वर्ग वजा बी वर्ग, ए ची किंमत घ्या 40 आणि बी ची किंमत घ्या 2. मग 40चा वर्ग वजा 2चा वर्ग, 40चा 1600, 2चा वर्ग 4, 1600 मधून 4 गेला 1596 आपलं फायनल उत्तर आहे. पुढे बघा खाली राशींचे अवयव पडत तुम्हाला बघा, ह्याचं काय उत्तर येईल 2 कंसाच्या बाहेर 2x वर्ग वाय वजा 3x वर्ग, नंतर काय 2x वर्ग कंसामध्ये 2y चा 2y वजा 3. पुढे बघा द्विपदीचा वर्ग करा, वर्ग काय ए वजा बी चा वर्ग म्हणजे काय ए वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग. मग 6चा वर्ग वजा 2 गुणिले 6 गुणिले 1 छेद वाय नंतर अधिक 1 छेद वाय चा वर्ग, बरोबर आहे. मग 6चा वर्ग 36 वजा 6 दुने 12 भागिले वाय आणि 1 छेद 2 1 छेद वाय चा वर्ग म्हणजे काय 1 एकाचा वर्ग 1 आणि वाय चा वर्ग वाय वर्ग. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा अशा प्रकारे आपण पूर्ण आपण प्रश्नपत्रिकेचा आपण बघून घेतली का कोणत्या प्रश्नाची कोणती योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो पुढे बघा, गावातील प्रत्येक कुटुंबात असणाऱ्या जनावरांची संख्या दिली आहे, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. आता प्राप्तांक दिलाय, टाळ्यांच्या खुणा दिलाय, वारंवारता दिलाय. बघा आता 1 ते 5 दिले म्हणून काय केलं आपण 1 ते 5 घेतले. 1 किती वेळा याच्यामध्ये आला बघा, 3 वेळा आला म्हणून टाळ्यांच्या खुणा 3 काढल्या आणि वारंवारता 3 दिली. 2 किती वेळा, 2 वेळा आला, इकडे वारंवारता 2. 3 किती वेळा, 8 आलाय म्हणून इकडे 8. 4 किती वेळा आला, 3 आलाय म्हणून इकडे 3. आणि 5 किती वेळा आला, 4 वेळा आला म्हणून टाळ्यांच्या खुणा 4 आणि फायनली वारंवारता 4. आणि सगळ्यांची बेरीज केली आपल्याला मित्रांनो उत्तर भेटणार आहे 20. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण आजची पॅटची झालेली प्रश्नपत्रिका बघून घेतलेली का आजची प्रश्नपत्रिका कशी होती. ठीक आहे, तर मित्रांनो मला कळवा का तुमचे उत्तर किती बरोबर आले ते आपल्या चॅनलचा तुम्हाला फायदा झाला का नाही. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण लाईक करून द्या मित्रांनो. जर तुम्हाला इंग्लिशची प्रश्नपत्रिका पाहिजे असेल किंवा तुम्हाला IMP प्रश्न पाहिजे असेल तर मला एकदा कमेंट करा आणि चॅनलला सगळ्यांनी विदाऊट न विसरता चॅनल सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, त्याच्यानंतरच तुम्हाला प्रश्नपत्रिका भेटणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला काळजी घ्या आणि चांगला अभ्यास करा.